नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर मराठी शाळेतल्या पोरांच्या गमती जमती बघायच्या असतील तर हा आमचा व्हिडिओ पूर्ण पहा व आमच्या SayFeel Productionला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.
हा, याला कडवा तो पार झोपला का खाली येतो बघून किती झालं काय. हा, याला पावसाचं सगळं झोप पा- ऊस झोपलेलं सगळं पाणी काढायला लागतं. हा, याला या नदीच्या पाण्याने ऊसला ऊस वाहून गेला का.
ते आपलं कालचं शाळा बुडवल्या मास्तरला कळलं ना, आपल्याला लय धुळ लागून ती.
मी तर तुला ना सांगणार.
ए काय येडा बिडा काय माझं नाव सांगतोय,
भावरा आणलाय का? परवा दिवशीपासून दाजी मग मला दिसलच नाही, कुठे गेलंय रे?
काय माहित कुठे गेलं, मला नाही दिसत.
जिमचं काय करायचं?
जाऊ परत.
ए, आज तिकडे कशा चाललाय झक मारायला? तिकडे एक तर पाणी लय वाहतंय, तिकडे काय करताय रे? या इकडे.
पहिले कर
होय का ते दाजी बाई.
चल त्या इकडे जाऊ, काय म्हणते बघ. रानात पाणी काढायला आलेलं दिसतंय ती. जाऊ त्या. का बसला इथं?
बस की इथं कुठं तर बस. ह्याला काय झालंय? काय येड्यानं फिरतोय?
काय नाही.
ह्याला कुठं घेऊन फिरताय रे?
अरे ते सकाळपासून माझ्या मागं लागले, पाणी बघायला जायचं, पाणी बघायला जायचं, आणलंय त्याला पाणी बघायला.
अरे काय पाण्या कुठं बी कसं हिंडतय, जातील किंवा त्या पाण्यात आहे का आपला जीव तेवढा?
अरे
आतापर्यंत आपल्याला कोणी हात लावला नाही, तुम्ही आहे म्हणून सोडतोय.
अरे इथलं ऊन लागते, चल तिकडे मंदिराला बस.
चल.
ए अरे दामाने की.
ए यार वट काय कचरा पडतंय रे, चल
आईला सुचलं बिजलं काय बघ रे.
यार, काय चल. भिजलं भिजलं का? आज कुठं फिरत होता इकडे?
अरे आलतो इमानला पाणी बघायचे, मग आलतो इकडं.
काल का नव्हता आला मग तू?
अरे काय झालं ते शाळेत शाळेत नव्हतं आलो काल, घरच्यांनी काम सांगितलेलं.
का
अरे तर व्हायचं काम घरचं.
नाही, पावसाने एकलं याड लावल्या गाड्या, नुसतं रानात पाणी पाणी, नदीला पूर आल्यामुळे तर नुसतं झालंय.
हा मग काय.
ए यार येडं बिड आहे काय?
ए काय पाणी बस खाली, लागेल बिगेल आम्हाला.
तोंड पार फोडलं असतं की आमचं. बस खाली.
किती तिकडून जाऊन आल्यापासून असं येड्यावानी करायचं.
कुठं कुठे गेलं?
तिकडे गेलत गेलत तिकडे गावाला.
यायला त्या पावसाच्या आधी कोरोना, त्यांनी नुकसान केलं, आता या पावसाने त्यांनी नुकसान केलं.
हा
याला यात गरिबांनी जगायचं कसं?
मग काय, शेतकऱ्याचं लय नुकसान झालं, ऊसान हिन वाहून गेलं पार.
मग काय रानात हे पाणी चौकीपर्यंत चालतं.
हा काही.
तुमच्या बाताला याला का आमदार खासदार वाणी असते ते. आईला बरं झालं आपण काल लवकर गेलो, नाहीतर वाहून गेलो असतो.
ह्यो काल म्हणजे तुझ्याबरोबर होता काय?
हा
यायला खरं सांगा मला कुठं गेलता, नाही तर मी गुरुजींना सांगेन सगळं.
अरे ते काल आम्ही गेलतो वाईट, ती छोट्याची वाईट भांडणं झालती ती के जी एफ गल्लीत, तिथे गेलतो.
कुठं कुठे? हां ह्याला हाणलेलं दिसतंय, निवड येड आहे.
नाही लखाना ते शंभर जणांना हाणलंय.
मग काय सांगतोय?
हा हा हो हीच काठी होती.
शंभर जणांना. आणि ह्यांनी ही ह्यांनी हाणलं शंभर जणांना.
हा हा शंभर जणांना.
अरे गपला काय शंभर जणांनी ह्याला हाणलं असेल?
नाही ती काहीतरी डोळे बिळे सुटलेले असतात ना, तेव्हा दोन चार तगडी होती, त्यामुळे त्यांनी हाणले, नाही तर शंभर जणांना हाणले.
हां शंभर जणांना हाणलं होय.
हा
लका लका लय लका ताकदवान पाहिजे दिसतंय.
लय ताकदवान पाहिलं म्हणे. दिसते का बॉडी?
हम्म.
हो बॉडी.
यायचं का दाजीबा?
कुठं?
तुम्हाला यायचंय का नाही
अरे कुठं तिथं सांगशील का नाही?
जिमला? तुमचं जरा सप्लिमेंटचे पैसे कमी करतो ओळखीवर.
अरे तुला तिथला बार तरी एखादा उचलन, कारण तू जिमला चाललाय होते सप्लिमेंट खायला. हा
अरे मी शंभर शंभर जणांना टपाटप देतो या, तिथं माझ्या साईजचं डंबल तरी असेल का?
अरे लय मोठा तो बिल्डर बिल्डर लागून गेला, बॉडी बनवाय निघाला जिमला.
मग काय मग अय अरे मी होतो म्हणून कमी मार खाल्लाय, आता लय धपटला असता.
हा मला
हा तुलाच
लका लका तुम्हाला लय हाणलेलं दिसतंय मग.
नाही का आपल्याला मारल्या मारणारा फायदा नाही झाला.
नाही का आम्ही नाही का मार खाल्ला, आम्ही त्याला मार दिलाय पण खाल्लाय बी थोडा.
अरे शाळा सोडून तसंच हाणामारी धंदा करताय वैर हा? मार खाताय कुठं मार देताय. तुम्ही लाका लय अडण करताय. माझ्या कानात तुमचं लय काय काय ऐकू आलंय आणि ते गुरुजी तर लय वैतागले तुमच्यावर.
खरंच काय झालं तो विषय दाजीबा?
अरे तुम्ही लाका बोंबलत हिंडताय, अभ्यास करा नाही, भांडणं करताय, मग काय करण गुरुजी? लय पेसाळ एकतर.
काय सांगू दाजीबा तुला, माझ्या मागं लय काम असते तर मला श्वास घ्यायला बी वेळ नसतो.
अहो, कसली काम असते तितकी तुला?
तू माझ्यावर एकदा फिरतोय मग कळण कसले काम असतात तुम्हाला.
काय नाही, तुला बोंबलत फिरण्याशिवाय दुसरं काय काम नाही.
हा अरे खरंच काम असतात मला. तुमच्यापाशी व्यसनाच वेगळं आहे का? मला माझा तुमच्यामुळे लय वेळ जातोय. चला जातो.
अरे ह्याला खरंच काम असत काय रे ती?
अरे काही नाही, काम बिम नसतं त्याला. अरे सगळ्यांना पकावत नसतं, काही बी सांगतं त्याला, काय काम बिम नसतं. काय नाही, त्याला काम बिम नसतं. ती येतंय बघ पाच मिनिटात माघारी. बघ आता येईल ती माघारी लगेच.
विशेष.
अरे का रे, तुला लय काम असतात ना, मग कशा आला इकडं आता?
अरे बळ बळ आणलंय मला, मला लय काम येतंय.
जाऊन दे बस.
अरे मला खरंच काम असतात, ह्याला माहितीये काय काम असतात मला. ए लय काम असतं ह्याला.
काय काम तरी काय असतं त्याला?
अरे ह्याला सगळे गावाच्या खबरी माहित असतात. ए लका मला तुम्ही सगळी मिळून चिडायला लागलाय, मी जातो लका. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर मराठी शाळेतली पोरं या चॅनलची कॉमेडी पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.